जबाबदार कोण आहेत, काय वाटतं?
काल जो इन्सिडेंट इथे घडला तो आता लेटेस्ट अपडेट मला मिळाले की ती संख्या 25 वर गेली आहे. जवळपास 4 त्याच्यात टुरिस्ट आयडेंटिफाईड आहेत, 14 म्हणे कामगार जे काम करत होते आणि 7 कदाचित अनआयडेंटिफाईड बॉडीज आहे. ती संख्या वाढणार की कमी होणार, वाढणार की नाही ते अजून we don't know. But आजच्या क्षणाला, या क्षणाला 25 लोकांचा जीव गेलाय. This is the saddest and black day in the history of Goa's tourism. Goa हे एक पर्यटन स्थळ मानलं जातं. देशभरातली लोक गोव्यात येणं हे त्यांना वाटतं की आपण कुठे वेस्टर्न कंट्रीला गेलो काय, असं एक गोव्याचं स्थान आहे. प्रत्येक देशाचा नागरिक गोवा म्हटलं की तो गोव्याला यायचं बघतो. पण हा जो इन्सिडेंट झालाय, मला वाटतं की this is a planned murder. मी आरोप घालतो या सरकारवर की तुम्ही प्लॅन मर्डर केलाय. त्याचं कारण सांगतो. आता मला माहिती मिळाली, काल सरपंच पण इथे जेव्हा घटनास्थळावर आले त्यांनी सांगितलं की या स्ट्रक्चरवर डिमॉलिशनची ऑर्डर होती. ती म्हणे ह्या ओनरनी जे हे बाहेरनी लोक आले त्यांनी मंत्री काय मुख्यमंत्री काय कोण अधिकारी त्यांना खिशात ठेवून हे स्टे आणलं आणि हे इलिगली चालवतात. ह्या क्लबला फायरचं काही परमिशन नाहीये. दुसरं, ज्या फायर सेफ्टी नॉर्मच्या तहत जे काय लागतं ते ह्या लोकांनी फॉलो केलेलं नाही. मग हा क्लब इलिगली एक वर्ष चालला कसा? मुख्यमंत्री काल रात्री इथे येतात आणि सांगतात की हे डेंजरस सिच्युएशन आहे, कोणच रूल्स फॉलो करत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की मुख्यमंत्री स्वतः कबूल करतात की there is a complete collapse of the administration. I think inquiry होणार, कोणाला जबाबदार ठरणार, कोणाला सस्पेंड करणार, ते चालत राहणार. पण नैतिक मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आणि पॉलिटिकल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री आणि जे मंत्री ह्या सगळ्या विभागात जे लागतात परमिशनसाठी त्यांनी इमिजिएटली रिझाईन व्हायला पाहिजे. दुसरा आमचा डिमांड आहे जो आम्ही रेग्युलरली करत असतो की गव्हर्नर ऑफ गोवाने अंडर आर्टिकल 356 त्यांनी इन्व्होक करायला पाहिजे to the President of India आणि गोव्यात प्रेसिडेंट रूल लावायला पाहिजे तात्कालीन. कारण हे सरकार गेली 13.5 वर्ष यांना हे ऍडमिनिस्ट्रेशन सांभाळायला येत नाही.
दिवसांदिवस इथे रेप वाढतात, दिवसांदिवस इथे मर्डर वाढतात, दिवसांदिवस दिन दहाडे इथे लोकांच्या घरी डकॉयटी होतात, पण ते चोर सापडत नाही. जी भारतीय जनता पार्टीची साऊथ गोवाची जी उमेदवार होती तिच्या नातेवाईकांच्या घरी चोरी होते, आता 6 महिने झाले आणि चोर सापडत नाही यांना. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खासदारच्या उमेदवाराच्या घरी चोरी होते आणि चोर सापडत नाही. मग तुम्ही साधारण सामान्य माणसाच्या घरी कसं तुम्ही सुरक्षित ठेवणार? मला वाटतं की हा जो इन्सिडेंट जो आता झालाय, आम्ही बघतोय सकाळपासून मुख्यमंत्री येतो, डीजीपी येतो, आता चीफ सेक्रेटरी आले, हे आता येऊन काय होणार? एका माणसाचा जीव गेला तो परत येणार का? हा आमचाच प्रश्न आहे त्यांना. मला वाटतं की हे त्यांनी मुद्दामून ह्या लोकांचं मर्डर केलेलं आहे. आता जेव्हा क्लब चालतात तेव्हा हे बांबू जे स्ट्रक्चर आहे, हे बांबूचं स्ट्रक्चर तिथे आत पूर्ण केलं होतं, म्हणून ती आग मोठ्या प्रमाणे लागली. दुसरं, आत पार्किंग पण नाही. जेव्हा एक तुम्ही क्लब चालवतात जिथे 500-1000 लोक येतात, तिथे प्रॉपर अरेंजमेंट असायला पाहिजे फॉर फायर, दुसरं अरेंजमेंट असायला पाहिजे फॉर पार्किंग. कारण जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने लोक जेव्हा येतात, कॅटॉस्ट्रॉफी व्हायची नाही म्हणून हे सगळी गोष्टी मला वाटतं पाळायला लागतात. आम्ही डिमांड केलेलं आहे की एक सिटिंग हायकोर्ट जजच्या मार्फत ही इन्क्वायरी व्हायला पाहिजे आणि ताबडतोब आज मुख्यमंत्र्यांनी जेवढे गोव्यात क्लब्स आहे त्याचा व्हाईट पेपर आज यायला पाहिजे की कुठल्या क्लबला कुठे फायर परमिशन दिलेलं आहे, कुठे एक्साइजचं परमिशन दिलेलं आहे. कारण आता हो पीक सीझन, आम्ही डिसेंबर मंथ मध्ये आहे, पूर्ण देशातले टुरिस्ट आज गोव्यात आलेले आहे. Goa is at its peak, Christmas season येतोय. सो मला वाटतं की जे टुरिस्ट लोक गोव्यात येतात त्यांचा जीव आम्ही धोक्यात घालायचं नाही, त्यांना गोव्यात आणून त्यांचं कत्ल करायचं नाही, हे आमची मागणी आहे. काल दुर्दैव असं की जे हा क्लब चालवतात त्यांचं इथेच 1 किलोमीटरवर दुसरा क्लब आहे, तिच्याच साईडला आणि 4-5 क्लब आहे. ही दुर्घटना घडली, आग एवढी मोठी पसरली, 25 लोकांचा जीव गेला आणि ते तिथे बंबा भूम बंबा भूम करून तिथे म्युझिक चालवतात. म्हणजे काहीच ते पोलीस डिपार्टमेंटला पण पडलं नाही आणि ऍडमिनिस्ट्रेशनला पडलं नाही. म्हणजे हे काय चाललंय इथे गोव्यात? मला वाटतं की this is the saddest day, the blackest day in the history of Goa's tourism.